मी गिरड तालुका भडगाव येथील शेतकरी आहे. माझा आता गायरान जमिनी जे आहेत शासनाच्या, त्या उत्खनन इथे सो सर्वात अ, उत्खनन चालू आहे. एवढं उत्खनन होतं आहे की ह्या गायरान जमिनींमधून शेतकऱ्यांच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत. आज दोन रोज दोन जून रोजी कपाशी लागवड झालेली आहे आणि यांनी या पाईपलाईनी फोडून ठेवलेल्या आहे. मी शासनाला एक विनंती करतोय की याच्यावर लवकरात लवकर चौकशी करावी, कारण जर शेतकऱ्यांना पा पिकाला पाणीच मिळणार नाही तर शेतकरी असंही म मरणार आहे. तर ह्या गोष्टी जर थांबल्या नाही तर आम्ही शेतकरी पूर्ण रस्त्यावर उतरू. शासकीय यंत्रणा जी असेल त्यांनी लवकरात लवकर गिरड येथे हे उत्खनन थांबवावं. त्या उत्खनन करताना रात्री बेरात्री हे उत्खनन चालू आहे. यांनी सर्व पाईपलाईनी फोडून ठेवलेल्या आहे. आज रोजी कपाशी लागवड झाली आहे, पण आम्ही पाणी भरू शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. एम ई सी बीची लाईन चालत नाही आहे. ज्या लाईनीमध्ये आम्ही रातपाट करून पाणी भरतोय, याच्यामध्ये ह्या ज्या अशी जर अडचणी येत असतील तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि मोठा जो परिणाम होईल त्याला शासन जबाबदार राहील, एवढं आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने सांगतोय. कारण आजही कपाशीची लागवड अ, झालेली आहे, पण आम्ही पाणी भरू शकत नाही. पूर्ण पाईपलाईन ह्या या जे सी बीवाल्यांनी आणि कोणाचा मजूर काय त्यांच्यावर हेही आम्हाला समजत नाही. ग्रामपंचायतवाले म्हणता आमच्याशी यांनी संपर्क केलेला नाही. रात्री बेरात्री हे कोण आहेत कलाकार, यांनी ह्या पाईपलाईन फोडल्या आणि उत्खनन चालू केलेलं आहे. शासनाला आमची एकच विनंती आहे, त्यांनी हे उत्खनन थांबवून याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.